हरे कृष्ण. दिनांक सहा फेब्रुवारीला shattila ekadashi आहे. वैष्णवांमध्ये एकादशीला अपार महत्त्व आहे. तसं तर सगळ्याच एकादशी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. वयाच्या पाचव्या वर्षापासून पंच्याऐंशी वर्षापर्यंत देहामध्ये सामर्थ्य असेपर्यंत एकादशीचं व्रत केलंच पाहिजे. म्हणून ekadashi vrat करणाऱ्यांसाठी shattila ekadashi ही सर्व पाप विनाश करणारी एकादशी आहे. या एकादशीला वेगळं महत्त्व भगवंतांनी दिलेलं आहे. मकर संक्रांत नुकतीच झालेली असते आणि तिळाचा प्रयोग चालूच असतो. म्हणून इतर एकादशीला न चालणारे तीळ सुद्धा षट्तिला एकादशीला मात्र निसंशय चालतात. भगवंताची कृपा प्राप्त व्हायची असेल आणि निष्पापता सिद्ध व्हायची असेल तर सहा प्रकारानं तिळाचा उपयोग या षट्तिला एकादशीला करावा असा धर्मशास्त्राचा नियम आहे. म्हणून कोणत्या प्रकारानं आपल्याला या तिळाचा उपयोग करायचा आहे त्याबद्दल एक श्लोक येतो. तिलस्नायी तिलोद्वर्ती तिलहोमी तिलोदकी तिलभुक तिलदाताच षट्तिला पापनाशनाः. षट्तिला एकादशीच्या दिवशी पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तिळाच्या उटण्यानं स्नान करायचं आहे. तिळाचं उटणं तीळ बारीक करून करता येतं. तसा त्याची पावडर करून त्याचं उटणं करून त्याच्यामध्ये दूध वगैरे घालून नंतर त्याच्यानं स्नान आपल्याला या दिवशी करायचं आहे, हे पहिलं काम. पुढं सांगितलं की तेच तीळ जे आपल्याकडे अख्खे तीळ असतील ते तीळ पाण्यामध्ये टाकायचे आणि त्या पाण्यानं आपण स्नान करायचं. याच्यानं होतं काय, याच्यामुळे निष्पापता सिद्ध होते. म्हणून तिलानं स्नान करणं हा एक नियम सांगितला. पुढं सांगितलं की तिलहोमी म्हणजे तिळानं आपण होम करणं, हवन करणं. आपण जर गुरुमंत्रानं दीक्षित असू तर गुरुमंत्राचं हवन करावं. कोणत्या सकामतेनं आपल्याला हवन करायचं असेल म्हणजे इच्छापूर्ती करता करायचं असेल तर त्या त्या प्रकारच्या मंत्रानं आपण हवन करू शकतो. वैष्णव असेल, भगवत कृपा प्राप्त करायची असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रानं किमान एकशे आठ वेळा तरी हवन करावं, जेणेकरून श्रीहरीची कृपा प्राप्त होते. त्यानंतर सांगतात तिलोदकी, म्हणजे आपण जे पाणी पिणार आहे त्याच्यामध्ये तीळ टाकून त्या तीळ मिश्रित पाण्याचं सेवन करणं, प्राशन करणं, हे सुद्धा काम षट्तिला एकादशीच्या दिवशी केलं जातं. म्हणून सांगितलं तिलपान. आणि त्यानंतर सांगतात तिलदान.
आपलं धर्मशास्त्र एकट्यालाच खायला कधी सांगत नाही. जे आपल्याकडे येत आहे भगवत कृपेनं ते दान करायला शिकवलं जातं. म्हणून या दिवशी तिळाच्या दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं तिळाचं दान या दिवशी करावं, जेणेकरून भगवान संतुष्ट होतात. पुढं सांगितलं की तिळानं तर्पण करावं. पितरांना जे दिलं जातं त्याला तर्पण म्हणतात, देवाला जे दिलं जातं त्याला अर्पण म्हणतात आणि केवळ आपल्या इष्ट देवतेला दिलं जातं त्याला समर्पण म्हणतात. म्हणून पितरांच्या उद्देशानं तर्पण करण्याचं कामही या दिवशी केलं जातं. जर आपण तिळ मिश्रित जलानं पितरांना तर्पण केलं तर वंशवृद्धी होते, पितर संतुष्ट होतात. जर पितृदोष आपल्या घरामध्ये असेल तर त्या दोषाची निवृत्ती होते आणि गृह सौख्य लाभतं. म्हणून पितरांना तर्पणही तिळानं षट्तिला एकादशीच्या दिवशी केलं जातं. त्यानंतर भगवंताला नैवेद्य दाखवण्यासाठी तिळाचा वापर आपण या दिवशी करावा. तिळाचे पदार्थ करून भगवंताला आपण ते दाखवावेत, जेणेकरून हरीची प्रसन्नता प्राप्त होते. याकरता तिळाचं स्नान, तिळाचं उटणं लावणं, त्याचबरोबर तिलाचं पान करणं, त्याचबरोबर तिळाचं तर्पण करणं, तिळाचं हवन करणं, तिळाचं दान करणं, या सगळ्या गोष्टी या षट्तिला एकादशीच्या दिवशी केल्या जातात. धर्मशास्त्र मानवाच्या उत्कर्षाकरता आपल्याला प्रेरणा देत आहे. आपला उत्कर्ष व्हावा, आपलं चांगलं व्हावं हा धर्मशास्त्राचा उद्देश आहे. म्हणून धर्मशास्त्राच्या मार्गानं आपण चालायला लागलो तर निश्चितच आपल्याला कल्याण साध्य होईल. म्हणून प्रत्येक वैष्णवानं या षट्तिला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून शौचादिक क्रियेतून निवृत्त झाल्यानंतर स्नान केल्यानंतर भगवंताची पूजा करावी, भगवंताला अभिषेक घालावा, त्यानंतर तुलसी अर्चना करावी, त्यानंतर भगवंताला तिळाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा, दिवसभर हरिनामामध्ये आपला वेळ घालवावा, अखंड हरिनाम या दिवशी घ्यावं, भगवंताच्या देवालयाचं दर्शन करावं, भगवंताचं दर्शन करावं, गीतेचा पाठ करावा, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यावी. म्हणून सर्व वैष्णवांनी षट्तिला एकादशीचं व्रत निश्चितत्वानं करायचं आहे अशी सर्वांना विनंती करते. सर्वजण मिळून षट्तिला एकादशीचं व्रत करूया आणि कल्याण प्राप्त करून घेऊया. हरे कृष्ण.